काँग्रेसमध्ये राहायचं की शिवसेनेत प्रवेश करायचा या द्विधा मनस्थितीत असलेले मल्लिकार्जुन पाटील यांनी कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेणार असल्याचं सांगितलं आहे.
अक्कलकोट तालुक्यात काँग्रेसचे नेते तथा माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे शिवसेना शिंदे गटात येत्या पाच जून रोजी प्रवेश करणार आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे माजी सभापती राहिलेले मल्लिकार्जुन पाटील यांची भूमिका काय राहणार याकडं तालुकावासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रचारात माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी पुढाकार घेत तालुका पिंजून काढला होता, परंतु तरीही काँग्रेसचा पराभव झाला. मल्लिकार्जुन पाटील हे शांत, संयमी आणि मितभाषी आहेत. त्यांचा तालुक्यात मोठा जनाधार आहे, परंतु ते काँग्रेसमध्ये राहणार की शिवसेनेत जाणार हे अद्याप ठरलेलं नाही. या पार्श्वभूमीवर मल्लिकार्जुन पाटील यांच्याशी संवाद साधला असता येत्या दोन तीन दिवसात सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधून निर्णय घेणार असल्याचं ते म्हणाले. कार्यकर्त्यांवर अन्याय तर होतच आहे, परंतु जाणून बुजून विद्यमान नेतृत्वाकडून कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्रास दिला जातो हे खरं आहे. कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच आपण निर्णय घेणार असल्याचं मल्लिकार्जुन पाटील यांनी स्पष्ट केलं.
पण दोन्ही नेत्यांशी मी चर्चा केलं आहे, दोन्ही नेत्यांना बोललो आहे. सगळ्यांचे कार्यकर्त्यांना त्रास आहे, नाही असं नाही.
अक्कलकोटमध्ये.
त्यामुळे नेते मंडळी थोडंसं अडचणीत आले. कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार तर फारच काही गोंधळ चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे.